बाबुराव अर्नाळकर यांची दुर्दैवी पंचतारका ही लघु कादंबरी. प्रकरण 1, कथासूत्र. साऱ्या त्रिभुवनात ज्यांना तोड नाही असे 5 तारकाकृती हिरे नेपाळच्या राजघराण्याच्या प्राचीन रत्नसंग्रहात होते आणि राजशेखरने सूरजलाल बक्षीच्या सहाय्याने ते त्या संग्रहातून पळवून मुंबईत आणले होते. राजशेखरला ते हिरे विकावयाचे होते. त्याने चंद्रवदनाचा लौकिक ऐकला होता आणि ते हिरे चंद्रवदनालाच विकण्याचे ठरवले होते. प्रवासी क्लबमध्ये तो व्यवहार पुरा करण्यासाठी चंद्रवदन आणि राजशेखर यांची भेट होणार होती. ठरलेल्या वेळी वृद्ध राजशेखर चंद्रवदनाला भेटावयासही आला होता. पण तो टॅक्सीतून उतरून प्रवासी क्लबमध्ये शिरण्यासाठी रस्ता ओलांडीत असताना एका भर वेगाने धावणाऱ्या मोटारीखाली सापडून ठार झाला होता आणि त्याच्याजवळची छोटी बॅग नाहीशी झाली होती. चंद्रवदनाला ते समजताच भलताच धक्का बसला होता. राजशेखर त्याला भेटावयास येत असतानाच त्याची अशा प्रकारे हत्या करण्यात आली होती, तेव्हा त्या प्रकाराची जबाबदारी आपलीच आहे असे तो मानित होता. राजशेखरची एकुलती एक मुलगी मेघमाला ही सुद्धा आपल्या वडिलांच्या मृत्यूला चंद्रवदनच जबाबदार आहे असे मानित होती. चंद्रवदनाला सूरजलाल बक्षीचा उजवा हात मंछुराम याने जवळजवळ कैद करूनच बक्षीच्या वरळी येथील गुप्त ठिकाणी नेले होते. तेथे गेल्यानंतर बक्षीनेच राजशेखरचा त्या 5 हिऱ्यांसाठी खून केला होता आणि खून करूनही त्याला अस्सल हिऱ्याऐवजी नकली हिरे मिळाले होते असे चंद्रवदनाला समजले होते. चंद्रवदनाला सूरजलाल बक्षीचा उजवा हात मंछुराम याने जवळजवळ कैद करूनच बक्षीच्या वरळी येथील गुप्त ठिकाणी नेले होते. तेथे गेल्यानंतर बक्षीनेच राजशेखरचा त्या 5 हिऱ्यांसाठी खून केला होता आणि खून करूनही त्याला अस्सल हिऱ्याऐवजी नकली हिरे मिळाले होते असे चंद्रवदनाला समजले होते. राजशेखर चंद्रवदनाला हिरे विकण्यासाठी प्रवासी क्लबकडे जात असताना वाटेत त्याच्या बागेतील अस्सल हिरे कुणी काढून घेतले हा एक मोठा प्रश्नच होता. पण चंद्रवदनाला त्यासंबंधी विचार करण्यास वेळच मिळाला नव्हता, कारण सूरजलालने त्याला त्या घरात कैद करून ठेवले होते. चंद्रवदनाने पोलिसांना मदत न करता आपल्या पक्षाला मिळावे नाहीतर मरावे अशी अट बक्षीने त्याला घातली होती. बक्षीची प्रेयसी वैशाखी हिने चंद्रवदनाच्या सौंदर्यावर भाळून त्याला मदत करण्याचा प्रयत्न केला होता. पण बक्षी अचानक तिथे आल्यामुळे तो प्रयत्न फसला होता आणि त्यावेळी झालेल्या गडबडीचा फायदा घेऊन चंद्रवदन तेथून निसटला होता. चंद्रवदन उर्फ काळा पहाड याचा मित्र घेला हा चोरीचा माल विकत घेण्याचा धंदा करीत असे. त्याने बजाबहादर नावाच्या माणसाने पंचतारकांपैकी एक अस्सल हिरा आपणाकडे विकावयास आणला आहे अशी माहिती चंद्रवदनाला दिली आणि चंद्रवदनाने तो हिरा घेलाकडून 80,000ला विकत घेतला व नंतर ते 80,000ही त्याने चातुर्याने वसूल केले आणि तो हिरा यादवरावांच्या स्वाधीन केला. पोलीस कमिशनरांना या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर ते स्वतः महिपतरावांना बरोबर घेऊन चंद्रवदनाच्या घरी आले आणि या भानगडीत जर काळा पहाड पडला तर त्याला अटक करण्यात येईल अशी धमकी दिली. चंद्रवदन हाच काळा पहाड आहे अशी महिपतरावांची खात्री होती आणि साहेबांना तसा संशय होता. चंद्रवदनाने त्या प्रकरणात भाग घेऊ नये अशी त्यांची इच्छा असल्यामुळे त्यांनी त्याला तशी धमकी दिली होती. पण राजशेखरच्या मृत्यूची जबाबदारी आपणावर आहे असे चंद्रवदन मानित होता आणि तो त्या प्रकरणातून माघार घेण्यास तयार नव्हता. कमिशनवर आणि महिपतराव चंद्रवदनाच्या घरी येण्यापूर्वी तेथे मेघमालेचा प्रियकर विश्वजित देशमुख आला होता.
आणि तो साहेबांच्या दृष्टीस पडू नये या हेतूने चंद्रवदनाने त्याला बेशुद्ध करून आपल्या झोपण्याच्या खोलीत ठेवले होते आणि तो कोणत्याही वेळी क्लोरोफॉर्मच्या गुंगीतून सावध होईल अशी भीती असल्यामुळे कमिशनर तेथून कधी बाहेर जातात असे चंद्रवदनाला झाले होते. साहेब उठून दाराजवळ गेले. त्यांनी ते थोडेसे उघडले. नंतर ते थांबले आणि मागे वळून म्हणाले, चंद्रवदन, तुला जर विश्वजीत किंवा ती मुलगी यांच्याकडून काही समजले तर ते तू मला ताबडतोब कळवायला हवे. त्याबद्दल तुम्ही चिंताच करू नका. चंद्रवदन म्हणाला, मी, अरे देवा. चंद्रवदनच्या तोंडून तो आश्चर्योद्गार बाहेर पडला. क्षणभर तो आणि महिपतराव अगदी स्तब्ध उभे राहून दाराजवळ उभ्या असलेल्या कमिशनर साहेबांकडे टक लावून पाहत होते. साहेबांनी आपले दोन्ही हात वर उचलले होते आणि ते वेदनेने जोरात ओरडले होते. त्यांच्या कपाळावरील रक्त चंद्रवदन आणि महिपतराव यांनी पाहिले होते. नंतर चंद्रवदनाने उघड्या दारातून उडी घेतली आणि त्याला बाहेरच्या जिन्यावरून बेफाम वेगाने धावत खाली जाणारा एक माणूस चुटपुटता दिसला होता. चंद्रवदनाने वेगाने त्याचा पाठलाग केला, पण तो मारेकरी त्या घरातून बाहेर पडला होता आणि बाहेर पडतानाच त्याने पाठलाग करणाऱ्या चंद्रवदनावर गोळी झाडली. चंद्रवदनाने विद्युत गतीने बाजूला सरकून ती गोळी चुकवली होती आणि पुन्हा पाठलाग करण्यास सुरुवात केली. पण रस्त्यावर शेकडो माणसे होती. डझन दोन डझन मोटारी धावत होत्या. त्यामुळे तो आपल्या पिस्तुलाचा उपयोग करू शकत नव्हता. बाहेर पोलीस होते. एका पोलिसाने शिटी फुंकली. दुसरे दोघे पोलीस पुढे धावले. त्यांनी काय घडले असावे हे अचूक हेरले होते. त्यांतील एका पोलिसाने एका मोटारीच्या पायपट्टीवर उभे राहून त्या बदमाशांचा पाठलाग चालविला होता. बदमाश त्या संकटातून निसटण्याचा आटोकाट प्रयत्न करीत होता. त्याने गोळ्या झाडण्यासाठी आपले पिस्तूलही बाहेर काढले, पण एका चलाख पोलिसाने त्याच्यावर उडी घेऊन त्याच्या डोक्यावर आपल्या दंडुक्याच्या जोराने प्रहार केला होता आणि बदमाश जोराने जमिनीवर आदळला होता आणि त्याचे पिस्तूल दूर उडून तेथे उभ्या असलेल्या मोटारीखाली गेले होते. प्रत्यक्ष कमिशनरांवर आणि तोही आपल्या जागेत गोळीबार झाल्यामुळे चंद्रवदन विश्वजीतला अजिबात विसरला होता.
बाहेरच्या गडबडीमुळे त्याला आपल्या घरात परतण्यास 10 मिनिटे लागली होती आणि तो परतला तेव्हा त्याच्याबरोबर महिपतरावांचा खास मदतनीस बारीकराव होता. त्याचे पुढले दार उघडेच होते, पण तेथे त्याला साहेब किंवा महिपतराव दिसले नव्हते आणि यावेळी त्याला विश्वजीतची आठवण झाली आणि अनेक विचार मनात येऊन त्याचे हृदय थरथरले. जर महिपतरावांनी जखमी साहेबांना त्याच्या झोपण्याच्या खोलीत नेले असते तर त्यांचा विश्वजीत दिसणार होता आणि तसे झाले तर पोलिसांबरोबर उघड भांडण जुंपण्याची शक्यता होती. बारीकरावाला बाजूला सारून घरात शिरताना त्याच्या सर्वांगाला घाम सुटला होता. त्याला महिपतराव, साहेब आणि डॉक्टर दिसले. साहेबांना तेथल्याच कोचावर झोपविण्यात आले व महिपतराव हलक्या आवाजात डॉक्टरांबरोबर बोलत होते. यांना हॉस्पिटलात हलवावे की काय करावे ते मला समजेना. नंतर वाटलं की प्रथम तुम्ही यांना तपासणे चांगले. मी आता फोन करून ॲम्ब्युलन्स बोलावू काय? जरा थांबा, डॉक्टर म्हणाले. थोडे पाणी आणि टॉवेल आणा. पाणी गरम असले तर जास्त चांगले. आपण आधी कितपत नुकसान झाले आहे ते पाहू. बारीकराव, तुला बाथरूममध्ये गरम पाणी व टॉवेल मिळेल, चंद्रवदन म्हणाला. आता तो बराच शांत बनला होता. महिपतराव, त्या माणसाला पकडण्यात आले आहे. त्याला पकडण्यात आले? महिपतराव म्हणाले. त्याने तुझ्यावर गोळी झाडण्याचा प्रयत्न केला असावा काय? डॉक्टर वयस्क होते. ते आपले गुडघे टेकून साहेबांना तपाशीत होते. ते म्हणाले, तुम्हा दोघांना जर बोलायचेच असले तर तुम्ही दुसरीकडे कुठेतरी जाऊन बोला. प्रथम मला पाणी आणून द्या. महिपतराव, मला वाटते तुम्ही ॲम्ब्युलन्सला फोन करायला हवा. ते ऐकताच महिपतराव चंद्रवदनाला प्रश्न विचारण्याचे विसरले आणि टेलिफोनकडे धावले. बारीकराव बाथरूममधून पाणी व टॉवेल घेऊन परत आला आणि तीच संधी साधून चंद्रवदन आपल्या झोपण्याच्या खोलीत गेला. क्लोरोफॉर्मचा आणखी एक डोस दिल्यामुळे विश्वजीतला आणखी काही उपाय होणार नव्हता. त्या घरातील सर्व मंडळी बाहेर जाईपर्यंत त्या तरुणाचे तोंड गप्प करायलाच हवे. चंद्रवदनाने आपल्या झोपण्याच्या खोलीत शिरताच प्रथम दार बंद केले व नंतर आपल्या पलंगाकडे पाहिले. तो पलंगाकडे टक लावून पाहतच राहिला. पलंग रिकामा होता.